धरणी मातेच्या उदरातून आली, जनक राजाची कन्या हो झाली. मिथिला नगरीची जनता हर्षली, जो बाळा जो जो ग जो. मिथिला नगरीची जनता हर्षली, जो बाळा जो जो ग जो. जनक राजाची थोरली लेक, सीता मातेला नावे अनेक. जानकी मैथिली भूसुता एक, जो बाळा जो जो ग जो. जानकी मैथिली भूसुता एक, जो बाळा जो जो ग जो. जनक पुत्री उपवर झाली, स्वयंवराची घोषणा केली. उचलावा शिवधनुष अट घातली, जो बाळा जो जो ग जो. उचलावा शिवधनुष अट घातली, जो बाळा जो जो ग जो. आले स्वयंवरा राजे अनेक, राजकुमार महाराज कित्येक. त्यात प्रभू रामचंद्र ही एक, जो बाळा जो जो ग जो. त्यात प्रभू रामचंद्र ही एक, जो बाळा जो जो ग जो. विधी लिखित खरे जाहले, सर्व राजांना अपयश आले. शिवधनुष रामाने सहज उचलले, जो बाळा जो जो ग जो. शिवधनुष रामाने सहज उचलले, जो बाळा जो जो ग जो. शिवधनुष्याचा भंग करिता, जानकी झाली रामाची सीता. हर्षित झाली सुनयना माता, जो बाळा जो जो ग जो. हर्षित झाली सुनयना माता, जो बाळा जो जो ग जो. कैकई मातेच्या वचनासाठी दशरथ पित्याने आज्ञा हो केली. राम सीता दोघे वनवासा गेली, जो बाळा जो जो ग जो. राम सीता दोघे वनवासा गेली, जो बाळा जो जो ग जो. भिक्षुक रूपात रावण आला, सीता मातेला घेऊन गेला. राम लक्ष्मण शोधे सीतेला, जो बाळा जो जो ग जो. राम लक्ष्मण शोधे सीतेला, जो बाळा जो जो ग जो.
राम पराक्रमी अवतारी राजा, लंका गेले घेऊन वानर फौजा. अपराधाची दिली रावणा सजा, जो बाळा जो जो ग जो. अपराधाची दिली रावणा सजा, जो बाळा जो जो ग जो. पवित्र्यासाठी अग्निदिव्य केले, पतिव्रतेचे दाखले दिले. गरोदर असता सोडून दिले, जो बाळा जो जो ग जो. गरोदर असता सोडून दिले, जो बाळा जो जो ग जो. वाल्मिकी ऋषीचा आश्रय घेतला, लवंकुश बाळांना जन्म हो दिला. धरणीच्या उदरात प्रवेश केला, जो बाळा जो जो ग जो. धरणीच्या उदरात प्रवेश केला, जो बाळा जो जो ग जो. अशी सीतेची थोरवी मोठी, आनंदाने भरू मातेची ओटी. करू मातेला प्रणाम कोटी, जो बाळा जो जो ग जो. करू मातेला प्रणाम कोटी, जो बाळा जो जो ग जो.